नमस्कार, मी आज तुम्हाला वडाच्या झाडाच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते सांगणार आहे. वटपौर्णिमेचं ताट सजवत आहे मी, तर तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम अगोदर मी हळदी कुंकू ठेवते इथे. नंतर आपल्याला फेऱ्या घेण्यासाठी दोरा, पाण्याचा तांब्या आणि एक पीस घ्यायचा आहे तिथं वटी भरण्यासाठी. त्याच्यावर हे बांगड्या वगैरे साहित्य आहे, आरसा, बांगड्या, एक पिसाचं कापड आहे ह्याच्यात, तुम्ही बघू शकता. हळदी कुंकू पण आहे थोडंसं, ते ह्याच्यावर ठेवायचं. आणि ही कापसाची माळ करायची आहे अशी, तेही घेऊन जायची. दिवा घ्यायचा ओवळण्यासाठी, 2 अगरबत्ती घ्यायची, माचीस आणि वटीचं सामान घ्यायचं आहे. ह्याच्यात मी खारीक, खोबरं, सुपारी आणि हळकुंड असे 4-5 प्रकार घेतलेले आहेत आणि तांदूळ घेतले आहेत. तांदळाने ह्या पिसावर ओटी भरायची आणि राहिलेल्या तांदळाने 5 बायकांची ओटी भरायची असते, त्याच्यामुळे हे तांदूळ जास्त घेतलेले आहेत मी, ते ठेवून देते इथं. नंतर हा पानाचा विडा घ्यायचा आहे, पूजा करताना ठेवायचा आहे तिथं पानाचा विडा. बऱ्यापैकी साहित्य मी घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि फुलं घ्यायची आहेत थोडीशी तिथं ठेवण्यासाठी पूजा केल्यावर. तुम्ही सगळं साहित्य बघू शकता. हळदी कुंकू आहे, दोरा आहे, ओटीचं साहित्य आहे, पीस आहे, पानाचा विडा आहे, पाणी, अगरबत्ती, माचीस हे सगळं घेतलेलं आहे. आता फक्त प्रसाद मांडायचा राहिला आहे.
तर वडाच्या झाडाला हा असा प्रसाद असतो मोदकाचा. असे पाच पाच मोदकाचे झुमका करायचा असतो. मी 5 मोदकाचा झुमका केला होता, पण ते निसटला आहे आता. त्याच्यासाठी मी एक खाली टाकते आणि एक इथं वरती ठेवते. ह्याला घट्ट पीठ मळायचं असतं आणि त्याचे छोटे छोटे उंडे करून त्याच्यात साखर भरायची आणि पाण्यात उकडून घ्यायचे. ते तळून घ्यायचं नाही, ते मोदकच असतात पण ते तळून घ्यायचे नाही, ते उकडीचे मोदक असतात. ते पाण्यात टाकून पाण्यात थोडंसं तेल टाकायचं म्हणजे एकमेकांना चिटकत नाहीत ते. आणि ही पाच पाच मोदकाचा झुमका करायचा, त्यात साखर थोडीशी भरायची, गोल गोळे करायचे, साखर भरायची आणि उकळायला टाकायचं. उकडल्यानंतर हा वडाला ह्याचा प्रसाद दाखवतात आमच्या इकडे, पुरणपोळीचा नाही दाखवत. त्याच्यामुळे हे इथं ॲडजस्ट करायचे. आता इथं ठेवून देते. बऱ्यापैकी मी घेतलेलं आहे इथे. आणि असेच देवाला पण अशाच मोदकांचा नैवेद्य दाखवावा लागतो. तुळशीला देवाला मी वेगळे बनवले आहेत आणि वडाच्या झाडासाठी 5 हा झुमक्याचा बनवायचा असतो, मग हा बनवला आहे. त्यात आतमध्ये साखर टाकलेली आहे. कोणाच्या इथं पद्धत पुरणपोळीचं पण करायचं आहे, आतमध्ये पुरण भरतात ते, पण आमच्या इकडे तर साखर भरतात. पुरणपोळीचा स्वयंपाक आज करत नाहीत, आज आमरस चपाती असते आमच्याकडे. बऱ्यापैकी सामान झालेलं आहे आणि आता इथे मी आंबा ठेवत आहे. आंबा विसरतात बरेच लोक, दुसरंही फळ घेतात पण आंबा हा महत्त्वाचा आहे. बऱ्याच ठिकाणी आंबाही वापरतात, त्याच्यामुळे मी आंबा घेतलेला आहे. आणि आमच्या इकडे सूर्याच्या काड्या असतात, पण ते मला काही पूजेचं साहित्य आणायला गेलं ते काड्या भेटलेल्या नाहीत. इथं पुण्यात भेटत नाहीत शक्यतो ते काड्या, गावाकडून लेडीज सगळ्या जमा करतात इकडून तिकडून साहित्य, पण मला त्या सूर्याच्या काड्या भेटलेल्या नाहीत. त्याच्यामुळे मी आता बऱ्यापैकी साहित्य घेतलेलं आहे. तुम्हाला अजून एकदा मी दाखवते. दिवा घ्यायचा आहे, आंबा, हळदी कुंकू, दोरा घ्यायचा आहे, माचीस घेतला आहे, हा प्रसाद घेतला आहे. तुमच्याकडे कोणता प्रसाद असतो ते तुम्ही घेऊ शकता. पानाचा विडा घेतला आहे, फुलं घेतल्यात, वटीचं साहित्य घेतलं आहे, 5 बायकांना वटी भरायला आणि तिथंही वटी भरायसाठी पीस घेतलेला आहे. बांगड्या, वस्त्रमाळ, हे कापसाची माळ घेतलेली आहे, पाणी घेतलेलं आहे, अगरबत्ती घेतलेली आहे. बऱ्यापैकी सगळं माझं साहित्य झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.